हा, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना. आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज मुलाच्या रूममधलं त्याचं म्युझिकचं कलेक्शन आज आपण बघणार आहोत. तर तुम्हीसुद्धा नक्की बघा, त्याला म्युझिकचा किती छंद आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगते. आणि मला तर इतकं काही माहीत नाही, पण तुम्हाला जर माहीत असलं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला, आता आलो आहे मुलाच्या रूममध्ये. त्याला प्रचंड प्रमाणात म्युझिकचं वेड आहे. तर बघू शकता इथे त्याच्या गिटार, एक इलेक्ट्रिक गिटार आणि एक ही साधी आपली गिटार आहे. दोन ह्या गिटार. नाही, नेमकं म्युझिकचं मला काही इतका इंटरेस्ट नाही आहे, पण बघू शकता हे तुम्हाला जर माहीत असलं याचे नावं तर तुम्ही नक्की सांगा. तर हे स्पीकरसारखं बोलायचं आहे. इकडे तो म्युझिक बनवतो. तर हे असं कम्प्युटर घेतलेलं आहे. इकडे त्याचं छोटंसं असं कम्प्युटर आहे. आणि आता हौस असली ना तर हौशीला खरंच मोल नाही. बघू शकता, खूप मेहनत करून त्यांनी असं घेतलेलं आहे त्याच्या स्वतःच्या याच्यावर. तर त्याचं जिमचं वगैरे सामान आहे, बघू शकता. आणि हे सुद्धा एक म्युझिकचं सिस्टीमच आहे. ह्याच्यावर असे यूट्यूबवर वगैरे गाणे लावून त्याच्यावर ते गाणे पण ऐकता येतात. मी सुद्धा याच्यात सकाळी सकाळीच आरती लावून देत असते. तर हे खूप छान आहे, मला खरंच खूप आवडतं हे. आणि संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. तर भावाचा फोन आला होता की आम्ही येतोय जेवायला. तर बघू शकता आलेलेच इथे आणि मटणाची आज भाजी करणार आहे. तर मी काय करणार नाही आज, ती माझी भाऊजाई जी आलेली आहे तीच मटणाची भाजी करणार आहे. तर तिने सगळ्या प्रकारचा असा मसाला काढला आहे. तो मसाला वगैरे मी मिक्सरमधून बारीक करून दिला आहे, बघू शकता. तर खरंच खूप छान भाजी ती बनवती, अगदी पुदिना वगैरे टाकून मस्त अशी भाजी तिने बनवली. आणि इतकी छान टेस्टी झाली. मी काय खाल्ली नाही, पण बाकी सगळ्यांनी म्हणत होते की खरंच खूप छान भाजी झाली.
तर भाजीला वगैरे फोडणी देताना फक्त मी तिच्या हाताखाली मदत केली आणि तिने मस्त प्रकारची अशी मटणाची भाजी बनवली. तर तिने आधी मसाला मस्त असा परतून घेतला आहे आणि इकडे जवळजवळ जवळजवळ 1 किलो मटण आणलेलं होतं, ते मस्त असं शिजून घेतलं आणि त्या मसाल्यामध्ये नंतर तिने ते टाकलं आहे. मी फक्त तिच्या हाताखाली थोडीशी मदत केली आणि तिची म्हणजे मटणाची रेसिपी खरंच खूप छान बनवते ती. तर 8-10 लोकांसाठी तिने अशी मस्त अशी भाजी बनवली. तर इकडे भाकरी झाल्या, कांदा, लसूण, मिरची, सॉरी लसूण म्हणते, काकडी वगैरे सगळं कापलं. इकडे मी फक्त भाकरी केल्या, बघू शकता. आणि मग नंतर आम्ही असं जेवायला बसलो. तर पाहुणे आल्यानंतर धावपळ होते. तर आजचं जे व्हिडिओची एंडिंग येतेच करू. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.